श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पांडवांना अज्ञातवास पत्करून दहा महिने झाले होते. सैरंध्री म्हणजे द्रौपदी सुदेष्णा राणीचा राजशृंगार करीत होती. कीचक हा सुदेष्णा राणीचा भाऊ, तो विराटाचा सेनापती होता. तो महाबलाढ्य होता. त्याचा सर्वत्र दरारा होता. विराटा खालोखाल त्याचीच सत्ता देशात चालत असे. एके दिवशी तो बहिणीला भेटण्यासाठी अंतपुरात आला होता. तेथे द्रौपदी काही काम करीत होती. तिचे लावण्य पाहून तो मोहित झाला. त्याच्या मनात तिची अभिलाषा निर्माण झाली. तो सुदेष्णेला म्हणाला, ताई, ही सुंदर स्त्री दासी म्हणून काम करते हे बरोबर नाही. ही माझी पत्नी झाली पाहिजे. ते ऐकताच सैरंध्री घाबरली, म्हणजे द्रौपदी घाबरली. ती तेथून तात्काळ निघून गेली. कीचकही तिच्या मागोमाग गेला. सैरंध्री, तू माझे मन मोहून टाकले आहेस. मी तुझ्या सर्व इच्छा पुरवीन. तुला फुलासारखी जपेन. तुला सुखात, आनंदात, वैभवात ठेवीन. मी माझ्या सर्व स्त्रियांनी तुझ्या दासी बनवेन. सर्व स्त्रियांना म तुझ्या दासी बनवेन म्हणे. तू माझी हो. अशा प्रकारे तिची मनधरणी करू लागला. पण सैरंध्रीने त्या स्पष्ट नकार दिला. त्यामुळे तो फारच बेचैन झाला. त्याला कशातही रुची वाटेना. त्याच्या मनात एकसारखे सैरंध्रीचेच विचार येऊ लागले. तो सुदेष्णेला म्हणाला, तू काहीही करून सैरंध्रीचे मन वळव, नाहीतर मी प्राणत्याग करीन. तिने त्याचे म्हणणे मान्य केले.
एके दिवशी रात्रसमयी सैरंध्रीच्या हाती भोजनाचे ताट दिले व म्हणाली, हे भोजन कीचकाला नेऊन दे. सैरंध्रीला अनर्थाची जाणीव झाली. ती जाण्यास तयार नव्हती, पण राणीने तिची समजूत काढली. निरुपाय होऊन ती कीचकाच्या मंदिराकडे निघाली. जातेवेळी तिने कृष्णाचा धावा केला. शीलरक्षणार्थ सूर्याला विनंती केली. त्याने एका राक्षसाला पाठविले. तो गुप्त रूपाने तिच्याबरोबर गेला. सैरंध्री महालात प्रवेशली. कीचकाने तिचे हसून स्वागत केले. तिने भोजनाचे ताट त्याच्यासमोर ठेवले आणि ती परत जाऊ लागली. तोच कीचकाने तिचा हात धरला. तिने हिसडा देऊन हात सोडवून घेतला. तोच राक्षसाने लात मारून त्याला आडवा केला. भयभीत सरेन सैरंध्री धावत धावत विराटाच्या सभेत आली. तेथे राजाचे प्रधान होते. कंक होता. बल्लव हे बल्लवही काही कामानिमित्त आला होता. तिच्या मागोमाग कीचक आला. त्याने सैरंध्रीचे केस ओढले. तिला जोराने लाथ मारली. तेव्हा रक्षक राक्षसाने त्याला चोप देऊन मूर्छित पाडले. तिची अवस्था पाहून भीम म्हणजे बल्लव कीचकाला ठार करण्यासाठी उद्युक्त झाला. पण धर्माने म्हणजे कंकाने त्याला खुणेने गप्प राहण्यास सांगितले. सैरंध्रीने रडत रडत विचार विराट राजाकडे अन्यायाची दाद मागितली. ती म्हणाली, महाराज, तुमच्या समोर माझी एवढी परवड झाली तरी तुम्ही स्वस्थ कशी? या दुष्टाला तुम्ही शिक्षा का नाही करत? मी पाच बलवान गंधर्वाची पत्नी, ते माझे रक्षण करण्यास समर्थ असताना आज माझ्यावर ही वेळ येऊनही ते स्वस्थ कसे बसले? सगळ्यांनीच उपेक्षा केली तर मी जगायचे कसे? तिचे म्हणणे राजाला पटले होते, पण कीचकाच्या विरोधात गेल्यास ते आपले राज्य बुडवतील या भीतीने तो काहीच बोलला नाही. कंक म्हणाला, सैरंध्री, तुझे गंधर्व पती कोणत्या परिस्थितीत आहेत हे तुला माहीत नाही काय? परमेश्वर योग्य वेळ न्याय निवाडा करील. तू राणीची दासी आहेस, तिच्याकडेच न्याय माग. सैरंध्री रडत रडत सुदेष्णा राणीकडे गेली. तिला सर्व प्रकार सांगितला व म्हणाली, तुमच्या बंधूने माझ्यावर अत्याचार केला आहे.
त्यामुळे माझ्या गंधर्व पतींनी त्याचा घात केल्यास मला दोष देऊ नका. ते ऐकून राणी सुन्नच झाली. मध्यरात्री सर्वच निजानिज झाल्यावर सैरंध्री बल्लवाकडे गेली. तिने आपल्या कीर्तिमान व महापराक्रमी पतीच्या सद्यस्थितीबद्दल खेद व्यक्त केला. तिला रडताना पाहून बल्लवालाही वाईट वाटले. कीचकाने तिला लाथा मारल्यामुळे ती तो आधीच संतापला होता. त्याला ठार केल्याशिवाय त्याला समाधान वाटणार नव्हते. त्याने सैरंध्रीचे महत् प्रयासाने सांत्वन केले. कीचकवधाची प्रतिज्ञा केली. त्याने तिला काय करायचे ते नीट समजावून सांगितले. दुसऱ्या दिवशी कीचकाने सैरंध्रीची मुद्दाम भेट घेतली. केलेल्या गैरवर्तनाबद्दल तिची क्षमा मागितली. तिने त्याच्याशी विवाह करावा म्हणून तो पुन्हा अनुनय करू लागला. तेव्हा सैरंध्रीने मोठ्या खुबीने त्याला आपल्या जाळ्यात ओढले. ती लढीवाळ सुरात म्हणाली, महाराज, मी आपलीच आहे. आज रात्री नृत्यशाळेत आपली वाट पाहीन. आपण तेथे या. मी तुमची सर्व इच्छा पुरवीन, पण कृपा करून या गोष्टीची कुठेही वाच्यता करू नका. ते ऐकून कीचक कीचक हुरळून गेला. तो राज्यसभेत गेला. आदल्या दिवशीची प्रकाराबद्दल विराटाने त्या त्याची चांगलीच कान उघाडणी केली. त्याला सैरंध्रीला त्रास देऊ नकोस, नाहीतर तिचे गंधर्वपती तुझा घात करतील असे बजावले. पण कीचकाने त्याचे बोलणे मनावर घेतले नाही. हास्य करून तो निघून गेला. कधी एकदा रात्र होते असे त्याला वाटत होते. सैरंध्रीच्या सहवासासाठी तो आतुर झाला होता. रात्र झाली. बल्लव आपले काम आटोपून नृत्यशाळेत अंधारात एका कोपऱ्यात लपून बसला. थोड्या वेळाने कीचक दबक्या पावलांनी तेथे आला. तो सैरंध्रीला हळू आवाजात हाका मारू लागला. बल्लवाने मंजूळ आवाजात त्याला ओ दिली आणि जवळ येण्यास सांगितले. तो चाचपडत पुढे येताच बल्लवाने त्याचे तोंड दाबले आणि त्याला बचावाची संधी न देताच आपटून ठार केले. सकाळी कीचकाचे रक्ताळलेले प्रेत नृत्यशाळेत आढळले. सर्वत्र एकच हाहाकार झाला. हे वृत्त कळताच कीचकाचे एकशे पाच बंधू त्वरेने धावत आले. राजा व राणी शोक करू लागले. कीचकाच्या स्त्रिया प्रेतापाशी बसून आकांत करू लागले.
सैरंध्रीच्या गंधर्व पतीनीच कीचकाला ठार केले असेल असेच जो तो म्हणू लागला. अनर्थकारक सैरंध्रीला कीचकाच्या प्रेताबरोबरच जाळून टाकावे असा विचार करून कीचकाच्या संतापलेल्या बंधूंनी तिलाही ओढत फरफटत स्मशानात नेले. घाबरलेली द्रौपदी मनोमन कृष्णाचा धावा करू लागली. ही वार्ता कळताच भीम म्हणजे बल्लव वेषांतर करून स्मशानात गेला. तेथे मोठ्याने गर्जना करून कीचकाच्या सर्व बंधूंना वृक्षाने झोडपडून ठार केले. सैरंध्री धावत धावत राजप्रसादात गेली. बल्लभही अन्य मार्गाने येऊन आपले काम करू लागला. हे वृत्त कळताच विराट चिंतामग्न झाला. त्याने सेवकाकरवी सर्व मेहुण्यांवर अग्निसंस्कार करविले आणि राणीला याबाबत समज दिली. तिने सैरंध्रीला देशाबाहेर जाण्यास सांगितले. तेव्हा सैरंध्रीने खूपच गयावया केली व म्हणाली, मला आणखी काही दिवस आश्रय द्या, मग मी स्वतःच इथून निघून जाईल. माझे पती तुमचे कल्याण करतील, ते हितकारक आहेत, तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा राणीने तिला ठेवून घेतले. इकडे पांडवांना शोधण्यासाठी दुर्योधनाने जंग जंग पछाडले होते. त्याचे गुप्तहेर देशोदेशी हिंडत होते, पण पांडवांचा पत्ता लागला नाही. तेवढ्यात विराट नगरातून महाबलाढ्य जीमूत मल्लाला मारल्याचे व सेनापती कीचकासह त्याच्या एकशे पाच बंधूंना वध झाल्याचे वृत्त हेरांनी कळविले. ते ऐकून दुर्योधन भयभीत झाला. हे पांडवांचेच कृत्य असणार असा त्याने तर्क केला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.